परी अपराधु तो आणिक आहे, जे मी गीतार्थु कवळू पाहे, ते अवधारा विनवू लाहे म्हणोनिया. परंतु माझ्याकडून एक अपराध घडत आहे. मी गीतेचा अर्थ स्पष्ट करण्याचा प्रयत्न करीत आहे, म्हणून सांगितलेला अर्थ बरोबर आहे की नाही याकडे लक्ष द्यावे, अशी विनंती केली. हे अनावर न विचारिता, वायाची धिवसा उपनला चित्ता, येरवी भानुतेजी काय खद्योता शोभा आथी. गीतेचा अर्थ सांगणे फार कठीण कार्य आहे. याचा विचार न करता तो अर्थ स्पष्ट करण्यासाठी माझ्या चित्तात व्यर्थ धैर्य उत्पन्न झाले. परंतु सूर्याच्या प्रकाशात काजव्याची शोभा असते काय? की टिटिभू चांचुवरी, माप सुये सागरी, मी नेणतू त्यापरी प्रवर्ते येथ. एखाद्या टिटवीने समुद्राची अथांग खोली मोजण्याकरता चोच बुडेपर्यंत त्यात माप घालावे, त्याप्रमाणे मी जाणकार नसताना गीतेचा अर्थ प्रकट करण्यास प्रवृत्त झालो आहे. आईका आकाश गिवसावे, तरी आणिक त्याहुनी थोर होआवे, म्हणोनी अपाडू हे आघवे निर्धारिता. आकाशाला कवटाळायचे असेल तर त्यापेक्षा विशाल व्हावे लागते. गीतेवर भाष्य करण्यासाठी प्रकांड पांडित्य हवे, म्हणून मी तर गीतेवर भाष्य करण्यास योग्य नाही असे दिसते. तया गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी, जेथ भवानी प्रश्न करी चमत्कारोनी. एकदा भगवान शंकरांनी गीतेची थोरवी सांगितली. ते शब्द ऐकून पार्वतीला आश्चर्य वाटले व ती म्हणाली, आपण गीतेची महती विस्तारपूर्वक सांगा.